अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मात बारा महिने प्रत्येक देवतेला समर्पित केलेले आहेत. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असं म्हण मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्यानं भक्तांना लक्ष्मीदेवी कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घटा घरात घट मांडून महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झाला आहे. या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पण यंदा कोणत्या तारखेला गुरुवार असतील, तसेच या गुरुवाराचे व्रताचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊयात. आपल्याकडे जे जे चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे व समाधान मानणे का महत्त्वाचे आहे हे भद्रश्रवा राजाच्या कथेतून महालक्ष्मीने सांगितले आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. याच कथेचे पठण मार्गशीर्ष गुरुवारी केले जाते. तसेच महालक्ष्मी मंत्र जप करून देखील मनोभावे पूजा केली जाते आणि हा दिवस साजरा केला जातो. तर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करायची ते आता आपण पाहूयात. मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडण्याआधी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक मांडून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चौरंगावर लाल कपडा ठेवून त्यावर तांदूळ व त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यानंतर त्या कलशाला हळदी कुंकू लावून आत पाणी, अक्षदा, दुर्वा घालाव्यात. एक नाणं आणि सुपारी घालावी. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळे, पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवावा. यानंतर चौरंगावर अंथरलेल्या लाल कपड्यावर थोडे तांदूळ पसरून त्यावर कलशाची स्थापना करा. आता चौरंगावर श्री लक्ष्मीदेवीचा फोटो किंवा लक्ष्मी यंत्र ठेवावे. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. यानंतर विधिवत पूजा करा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे व शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करावी. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी, धनधान्य आणि सगळ्यांना चांगले आरोग्य लाभेल. जसे बाकीच्यांना मिळेल तसेच आपल्यालाही मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.